आदिवासी कोळी समाजाच्या मागण्या दुर्लक्ष कराल तर उग्र आंदोलन छेडू. लातूर जिल्हा आदिवासी कोळी समाजाचा निवेदनाद्वारे इशारा. मराठवाड्यातील आदिवासी कोळी समाजाचे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देताना अडवणूक केली जात आहे. याबाबत अनेक वेळा मागणी करूनही राज्य शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. येत्या विधानसभा निवडणुकीपर्यंत विविध मागण्यांची दखल घेऊन त्या नाही सोडवल्यास सत्ताधारी पक्षाला आदिवासी कोळी समाज जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही, असा इशारा सकल आदिवासी कोळी समाज लातूर जिल्ह्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना दिला आहे. मराठवाड्यातील जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नसल्यामुळे या समाजात प्रचंड नाराजी पसरली आहे. राज्य सरकारकडून अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय जातीसाठी रक्तनात्यातील वैधता देण्यासाठी शासन निर्णय घेण्यात आला आहे. मात्र अनुसूचित जमातीसाठी हा निर्णय लागू केला नाही, ही अतिशय निंदनीय बाब आहे. याबाबत राज्यातील लोकप्रतिनिधी व विविध संघटनेच्या वतीने स्वतंत्र बैठक घेण्याची मागणी केली होती. त्याची दखल घेऊन गुरुवारी दिनांक 28 रोजी मुख्यमंत्र्यांनी बैठकही लावली होती. मात्र ही बैठक काही आदिवासी आमदारांच्या दबावामुळे मुख्यमंत्र्यांनी रद्द केली आहे. अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीयांना रक्तनात्यात जात पडताळणी झाली असेल तर त्यांच्या कुटुंबात वैधता व जात प्रमाणपत्र दिले जाते. मात्र अनुसूचित जमातीसाठी व या निर्णयापासून वंचित ठेवण्यात आले आहे. आदिवासी आमदाराचे विधानसभा मतदारसंघ अनेक वर्षांपासून तेच आरक्षित आहेत. लोकसभा व विधानसभा मतदारसंघ आरक्षितांसाठी राज्यातील क्षेत्रातील व क्षेत्राबाहेरील अशा सर्वच जमातीची लोकसंख्या गृहीत धरली जाते. लाभ मात्र ठराविक लोकांना व समाजाला मिळतो, हे दुर्दैव आहे. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र व रक्तनात्याचा निर्णय घेण्यासाठी गुरुवारी दिनांक 28 जून रोजी आदिवासी विभागाकडून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित केली होती. परंतु काही आदिवासी आमदारांनी या बैठकीला विरोध केल्याने अचानकपणे ही बैठक रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे तात्काळ पुन्हा एकदा बैठकीचे आयोजन करून आदिवासी कोळी समाजाला न्याय द्यावा, अन्यथा येत्या विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यातील आदिवासी कोळी समाज सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा सकल आदिवासी कोळी समाज लातूर जिल्ह्याच्या वतीने मुख्यमंत्र्यांना एका निवेदनाद्वारे दिला आहे.